नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला घट विसर्जन कधी करायचं, कसं करायचं ते सविस्तर सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळतील. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला घट विसर्जन करायचे आहे. काही चुका टाळायच्या आहेत. आपण नऊ दिवस जशी मनोभावे सेवा केली आहे त्याचप्रमाणे घट विसर्जनसुद्धा पूर्णपणे नियमानेच करायचे आहे. उपवास कधी सोडायचा हा प्रश्न देखील सर्वांना पडलेला आहे. आता सर्व माहिती लक्षपूर्वक ऐका. घटस्थापना करत असताना आपण ज्या बिया पेरतो त्या आता उगवून मोठे धन तयार झालेले आहे. खूप छान हिरवेगार धन चांगले उंच वाढले की आपल्या घराची चांगली प्रगती होते असे मानले जाते. आपण सर्वांनी या नवरात्राच्या दिवसात अखंड दिवा लावला आहे, स्तोत्र मंत्र दुर्गा सप्तशतीचे पठण चालू आहे. घट विसर्जन हे आपल्याला शुभ मुहूर्तालाच करायचे आहे. काही जण घट विसर्जन नवमीला करतात तर काही जण दसऱ्याला करतात, पण शास्त्रानुसार घटाचे विसर्जन दसऱ्यालाच करावे, कारण नवमीच्या दिवशी घट विसर्जित केला तर नवरात्रीचे नऊ दिवस पूर्ण होत नाहीत. पण तुमच्याकडे जर पूर्वीपासून नवमीला घट विसर्जन केले जात असेल आणि उपवास देखील सोडला जात असेल तर तुम्ही त्याप्रमाणे करा. घट हलवायचा शुभ मुहूर्त दोन ऑक्टोबर गुरुवारी सकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांपासून ते आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. पावणे दोन वाजल्यापासून ते सव्वा तीन वाजेपर्यंत राहू काळ आहे. शुभ मुहूर्त जरी नाही शक्य झाले तरी बाराच्या आत आपल्याला घट हलवायचा आहे. घट कोणी हलवायचा तर घरातील कर्त्या पुरुषाने घट हलवले तर अधिक चांगलं, पण नसेल शक्य तर घरातील स्त्रीने किंवा मुलाने मुलीने घट विसर्जन केले तरी देखील चालते. घट हलवत असताना उत्तर दिशेला थोडासा हलवायचा आहे.
नैवेद्य अर्पण केल्यानंतरच आपल्याला घट उत्तर दिशेला हलवायचा आहे. घटावर ठेवलेला नारळ फोडून आपण तो प्रसाद म्हणून खाऊ शकतो. आणि घटात जे पाणी शिल्लक राहिलेले असते ते घरात सगळीकडे आपल्याला शिंपडायचे आहे. त्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते. घटात जे एक रुपयाचे नाणे टाकलेले असते ते आता आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि ते तिजोरीत किंवा देवघरात ठेवायचे आहे. आणि मातीचा जो घट असतो तो इकडे तिकडे बाहेर न टाकता त्याचा वापर आपण चिमण्यांना पाणी पिण्यासाठी करायचा आहे. आपण जो अखंड दिवा लावलेला आहे तो हाताने न विझवता नवमीपासूनच जरा कमी तेल घालून दशमीच्या दिवशी स्वतःहून शांत होऊ द्यायचा आहे. घटात जे धन उगवत आहे ते देवघरातील सर्व देवांना फुलांप्रमाणे अर्पण करायचं आहे. नऊ दिवसात आपण ज्या माळा घातलेल्या आहे, नागिनीची पाने वगैरे जे काही निर्माल्य आहे ते आपल्याला शेतात पुरून टाकायचे आहे किंवा मंदिरातील कुंड्यांमध्ये आपण ते टाकू शकतो. तर आता उपवास कधी सोडायचा? तर आपल्याला दशमीच्या दिवशी घट हलवल्यानंतर, घटाला नैवेद्य दाखवल्यानंतर उपवास सोडायचा आहे. ज्यांनी उठता बसता उपवास केला असेल त्यांनी नववी नवमीला उपवास धरून तो दसऱ्याला सोडवावा. अशा पद्धतीने आपल्या घटाचे विसर्जन करायचे आहे आणि दुसऱ्या दिवसापासून देवपूजा करायला सुरुवात करायची आहे. दिलेली माहिती जर आवडली असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये अंबे माता की जय लिहायला विसरू नका. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.